नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सांगली जिल्हा पोलीस भरती लेखी परीक्षेची तात्पुरती उत्तरपत्रिका व गुणपत्रक संकेतस्थळावर प्रसिद्ध. सांगली जिल्हा पोलीस दलात पोलीस शिपाई भरती 2022-23 मधील 27 रिक्त पोलीस शिपाई पदाकरिता लेखी परीक्षा दिनांक 7/7/2024 रोजी सकाळी 11 वाजून 45 मिनिटं ते दुपारी 1 वाजून 15 मिनिटांपर्यंत वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालय, सांगली मिरज रोड, सांगली येथे घेण्यात आली. सदर लेखी परीक्षेसाठी पात्र एकूण 196 उमेदवारापैकी 191 उमेदवार हजर होते. सदर लेखी परीक्षेची तात्पुरती उत्तरपत्रिका व गुणपत्रक सांगली जिल्हा पोलीस दलाचे अधिकृत प्रसिद्धी माध्यम www.sanglipolice.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले आहे. सदर उत्तरपत्रिका व गुणपत्रक उमेदवारांना प्रत्यक्ष पाहण्यासाठी पोलीस अधीक्षक सांगली कार्यालयाच्या बाहेर बाजूस व पोलीस मुख्यालय, कवायत मैदान, सांगली या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. तसेच ज्या उमेदवारांच्या आज रोजी झालेल्या लेखी परीक्षेच्या अनुषंगाने काही हरकती, आक्षेप असल्यास दिनांक 9/7/2024 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत नियंत्रण कक्ष सांगली कडील दूरध्वनी क्रमांक 0233 267 2100 व सायबर पोलीस ठाणेकडील दूरध्वनी क्रमांक 0233 267 2200 या नंबरवर कळवाव्यात. तसेच पोलीस शिपाई चालक पदाची लेखी परीक्षा दिनांक 14/7/2024 रोजी वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालय, सांगली मिरज रोड, सांगली येथे घेण्यात येणार आहे.